बघून कळलंच असेल काय बनवतोय आपण आज. तर मस्त असा बाहेर पाऊस पडतोय, तर अशा पावसात मस्त भजी खावीशी वाटतात. पण कांदा भजी, बेसन भजी हे सारखं खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज आपण बनवतोय पालक चना डाळ भजी. चण्याची डाळ मी एक पाच ते सहा तास भिजवून घेतली आहे व्यवस्थित. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. पाण्याचा वापर न करता ही डाळ व्यवस्थित अशी बारीक करून घ्यायची आपल्याला. पाण्याचा अजिबात वापर न करता ही डाळ वाटून घेतली आहे, पाणी वापरलं नाही आहे अजिबातच. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरच्या, जिरा, धने आणि लसूण याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पण पाणी न घालता करायची आहे. मी अशी याची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण पीठ मिक्स करून घेऊया. तर आपण हे पीठ जे वाटून घेतलं होतं ते छान असं थोडा वेळ फेटून घ्यायचं आहे, किंवा मग तुम्ही थोडासा खायचा सोडा यूज करू शकता, पण मी फेटून घेते. फेटलं तर खायचा सोडा टाकायची तुम्हाला काही गरज नाही आहे जास्त. आणि पाणी कमी घालायचं आहे म्हणजे आपली भजी छान अशी कुरकुरीत होतील. पाणी जर तुम्ही जास्त घातलं तर भजी कुरकुरीत नाही होणार. तर आता याच्यात आपण जी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. एक पाव चमचा ओवा घालून घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हा मी पालक असा बारीक कापून घेतला होता, हा पालक यात घालून घ्यायचा आहे. पालक छान बारीक कापायचा आहे म्हणजे आपली भजी अशी मस्त कुरकुरीत होतील. तर एक जितकं पीठ होतं आपलं भिजवलेलं बेसनाचं म्हणजे डाळीचं, तितका मी पालक घेतलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आपण आता. आता पीठ आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
आता याला एक दहा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि याच्यात पाणी डाळ दळताना घालायचं नाही आहे, कारण आपल्या पालकला बऱ्यापैकी नंतर पाणी सुटतं, त्याच्यामुळे विना पाण्याचीच आपल्याला डाळ वाटून घ्यायची, नाही तर पीठ पातळ होऊ शकतं आपलं. तर आता याला आपण दहा मिनटं झाकून ठेवू. तेल तापायला ठेवलं आहे मी, तेल तापलं आहे आता, तेल आता तापलेलं आहे. आता आपण छोटी छोटी भजी टाकून घ्यायची. भजी जर तुम्ही छोटी छोटी टाकली ना तर मस्त कुरकुरीत होतात. भजी टाकून घ्यायची आता आणि गॅस फुल करून भज्यांना छान असं हलवून घ्यायचं. मग त्यांना छान कमी गॅसवर तळून घ्यायचं आपल्याला. तर मस्त कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे आपल्याला आणि ताटात काढून घ्यायचे. तर भजी तळली गेली आहे, ताटात ताटात काढून घेते मी. आता परत गॅस थोडा फुल करायचा आहे दुसरी वेळेस टाकताना आणि भजी टाकून घ्यायची.
आता सेम तशीच आपल्याला ही पण भजी तळून घ्यायची. टाकेत टाकेसोर फुल गॅस आणि एकदा का भज्यांनी छान असं कवर पकडलं की थोडासा गॅस कमी करून घ्यायचा. आता ही भजी पण आपण तशीच तळून घेऊ. ही पण भजी आपली तळून झाले, आपण काढून घेऊ. आता मिरच्या घालून घ्यायच्या आहे तळण्यासाठी. आता ह्या मिरच्या सुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या एका प्लेटीत. आता मी याच पद्धतीने सगळे भजी तळून घेते. तयार झाली मस्त अशी palak bhaji, मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen.